नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज रेसिपी उपवासाचे पेटीस किंवा तुम्ही त्याला कटलेटही म्हणू शकता. कसे बनवायचे पहा. उपवास असला की आपल्याला खूप प्रश्न असतो, उपवासासाठी काय बनवावं. तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा घरी राहत असाल तर तुम्ही हे पेटीस बनवू शकता. सोपे आहे. उपवासाचे पेटीस मी आता बनवते, पाहूया रेसिपी. आज रेसिपी रताळ्याचे उपवासाचे कटलेट. आणि केव्हाही उपवास असेल तर तुम्ही हे कटलेट बनवू शकता. ते कटलेट मी तुम्हाला आज कसे बनवायचे बनवून दाखवते. मी घरी नेहमी करते, आमच्या घरी सर्वांना आवडतात आणि सोपे आहेत करायला आणि जास्त साहित्य लागत नाही. कारण उपवास असल्यानंतर काय होतं, घरात कोणाचा उपवास असेल आणि बाकीच्यांसाठी आपल्याला सगळा स्वयंपाक करावा लागतो. मग उपवासाची रेसिपी झटपट होणारी असेल तर आपण ती बनवू शकतो. म्हणून मी ही रेसिपी आज घेऊन आली आहे आणि कोणत्याही उपवासाला बनवू शकता. ही रताळी मी धुवून घेतलेली आहे, त्याच्यावर खूप अशी माती होती, मी स्वच्छ धुवून घेतले रताळी. आता जास्त क्वांटिटीमध्ये करायचे असेल तर तुम्ही जास्त रताळी घेऊ शकता. आता ही रताळी मी उकडून घेते. आता एक टीप आहे बरं मैत्रिणींनो, आता ज्या वेळेला आपल्याला कटलेट बनवायचे आहेत ना रताळ्याचे, त्यावेळेला रताळी ओव्हर कुक करायची नाही आहे आपल्याला. खूप ओव्हर कुक केली ना त्याचे कटलेट व्यवस्थित बसत नाहीत. रताळी आपल्याला पातेल्यामध्ये उकडून घ्यायची आहेत, म्हणजे ती ओव्हर कुक होणार नाही. मी कुकरला रताळी उकडून घेणार नाही आहे, मी पातेल्यामध्येच रताळी उकडून घेते. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. किसलेली रताळी म्हणजे उकळून मी किसून घेतलंय, रताळ्याचा किस इतका झालेला आहे. ओव्हरकुक रताळी उकडून घेतली ना बाइंडिंग होत नाही कटलेटला बरोबर, मग कटलेट तुटण्याची शक्यता असते, म्हणून ओव्हरकुक रताळी करू नये. मिरची, जिरं आणि आलं वाटलेलं यामध्ये घालते. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट भरपूर घालायचा आहे, वाटीपेक्षा थोडा कमी घेतलाय मी. शेंगदाण्याचा कूट बारीक हवा म्हणजे कटलेट आपले तुटणार नाहीत. खोवलेलं ओलं खोबरं छोट्या वाटीने मी अर्धी वाटी घेतलंय.
आता काय होतं, आपण बटाट्याचा वापर नेहमीच करतो, रताळ्याचा वापर ना आपल्या आहारामध्ये खरंच कमी होतो, म्हणून मी उपवासाच्या रेसिपी रताळ्याच्या बनवते. रताळ्यामध्ये सुद्धा आपल्याला गुणधर्म मिळतात, रताळ्यामध्ये खूप गुणधर्म आहेत, मग ते आपल्याला मिळावे म्हणून माझी रताळ्याची रेसिपी आहे. चवीनुसार मीठ, तुम्ही उपवासाचं मीठ वापरू शकता. पाव चमचा साखर ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करा. मिक्स करते. अर्ध्या लिंबाचा रस, छान टेस्ट येईल त्याला. लिंबाचा रस घातलाय ना, मी मिक्स करते. हा, कटलेटला बाइंडिंग येण्यासाठी साबुदाणा मी ओल्या कपड्याने पुसला, त्याच्यानंतर तो पंख्याखाली मी सुकवून घेतला साबुदाणा आणि साबुदाणा मी पॅनमध्ये भाजून घेतला. त्यानंतर मी हे पीठ घरीच बनवलेलं आहे, साबुदाणा पीठ. साबुदाण्याचं पीठ बारीक करून मी ते चाळून घेतलेलं आहे आणि आत्ता अंदाजेनुसार आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. हाताने मिक्स करते, ते चमच्याने मिक्स होणार नाही. कटलेटसाठी डो तयार आहे. मी एक वाटी साबुदाणा पीठ घेतलं होतं, अर्धी वाटी पीठ उरलेलं आहे. मी कटलेटचा मोळ घेतलाय. हाताने सुद्धा तुम्ही कटलेट बनवू शकता. कटलेटच्या मोळला तेल किंवा तूप कशाने सुद्धा तुम्ही ग्रीसिंग करून घेऊ शकता. कटलेटसाठी एवढा मी गोळा घेतलाय आणि आता मी त्यामध्ये कटलेट बनवते. कोणत्याही शेपचे तुम्ही कटलेट बनवू शकता. कटलेट मोळमध्ये व्यवस्थित असा प्रेस करायचा आहे. हा पहा, आणि आपल्याला तो साच्यामधून काढायचा आहे. हा पहा, रताळ्याचा कटलेट असा मी बनवला आहे. बाकीचे कटलेट असे बनवते.
इथे मी साबुदाण्याचं पीठ घेतले. कटलेट आपल्याला डस्ट करून घ्यायचं आहे त्यामध्ये. हा पहा असा, म्हणजे क्रिस्पी लागेल ना, म्हणून व्यवस्थित साबुदाण्याचं पीठ त्याला कोटिंग करायचं आहे आपल्याला, छान क्रिस्पी. उपवास नसेल ना तेव्हासुद्धा बनवा तुम्ही, चालेल चहाबरोबर खाण्यासाठी. हे पहा, असे मी सगळे कटलेट बनवून घेते. पॅनमध्ये तेल घालते, शॅलो फ्राय करायचं आहे. तूप वापरू शकता. या वाटीने मी अर्धी वाटी तेल घेतलं आहे. कटलेट शॅलो फ्राय करते. आता तेल गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो केली आहे. कटलेट मी तेलामध्ये शॅलो फ्राय करण्यासाठी आता घातलेले आहेत. त्यामध्ये दोन मिनटं मी त्याला चमचा किंवा फॅचुला लावणार नाही, ते पटकन तुटतात कारण रताळ्याचे कटलेट आहेत. हे पहा, कटलेट मी टर्न करते. रताळ्याचे कटलेट शॅलो फ्राय करून तयार आहेत, तुम्ही पाहू शकता. मी कॅमेऱ्याच्या जवळून दाखवते कटलेट, रताळा कटलेट तयार. कटलेट प्लेटमध्ये मी सर्व केलेले आहेत. पहा कटलेट रताळ्याचे, पाहिला इतके क्रंची झालेत, आवाज पहा. कटलेट पहा किती छान झालेत आणि दह्याबरोबर खूप छान लागतात. रताळ्याचे कटलेट उपवासाची रेसिपी तयार आहे. आपला वेळ काढून तुम्ही माझ्या रेसिपी पाहता याबद्दल खूप खूप धन्यवाद. रेसिपी आवडल्यास शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. आणखी नवनवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.